नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्यातील राजकीय वैर सर्वश्रुत आहे. नुकतेच ठाकरे गटातील हा वाद रस्त्यावरही पाहायला मिळाला. मात्र या ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी आजही अनेकांची मनापासून इच्छा आहे. त्यात ठाकरे बंधूचे नात्याने मामा लागणारे चंदूमामा सातत्याने पुढाकार घेत आहे. मार्मिकच्या चौसष्टव्या वर्धापन दिन सोहळ्यात uddhav thackeray यांनी बाळासाहेबांसोबत आवर्जून काका श्रीकांत ठाकरे यांचाही उल्लेख केला. या निमित्ताने जुन्या आठवणींनाही उजाळा मिळाला. या सोहळ्यात उपस्थित असलेले चंदूमामा यांनी ठाकरे बंधू यांच्यावर भाष्य केले. चंदूमामा म्हणाले की, सध्याच्या राजकीय परिस्थितीवर मी भाष्य करणार नाही. मी दोघांचाही मामा आहे, त्यामुळे नो कमेंट्स. मात्र जी मराठी माणसांची इच्छा आहे या दोन्ही भावांनी एकत्र यावं, त्यासाठी मी प्रयत्न करत होतो आणि केलेले आहेत. अजूनही इच्छा आहे. देवाची कृपा असेल तर ते एकत्र येतील. पुढचा काळच ठरवेल. मी आशावादी आहे. सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. माणसानं आशावादी असावं. देवाची इच्छा असेल तर यश मिळेल असं त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंनी एकत्र यावे ही अनेक मराठी माणसांची इच्छा आहे. परंतु या दोघांमधील राजकीय वैर कायम उफाळून आलेले आहे. दोन हजार एकोणीसच्या निकालानंतर राज्यातील राजकीय चित्र बदललं. दोन हजार बावीस मध्ये uddhav thackeray यांचं सरकार कोसळलं. त्यांच्या हातातून शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह निसटलं. त्यावेळीही नाशिक, mumbai, ठाणे या भागात राज आणि उद्धव या दोन्ही भावांनी एकत्र यावेत असे बॅनर्स झळकले होते. मात्र यावर दोन्ही भावांनी कधीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यात अलीकडच्या काही दिवसांत ठाकरे बंधू यांच्यातील संघर्ष वाढलेला दिसला. बीड येथे uddhav thackeray गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राज यांचा तताफा अडवत त्यावर सुपाऱ्या फेकल्या. त्याचा बदला म्हणून राज ठाकरेंच्या मनसेनं उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर शेण, बांगड्या आणि नारळ फेकून आंदोलन केले. त्यामुळे निवडणुकीत ठाकरे बंधू यांच्यातील वाद आणखी वाढण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे तुर्तास तरी ठाकरे बंधू एकत्र येण्याचे प्रयत्न काहींकडून सुरू असले तरी त्यात यश मिळणार नाही. मात्र राजकारणात काहीही होऊ शकते ही शक्यता नाकारताही येत नाही.